बातमी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भातली. या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत. दिल्लीत केंद्र सरकारची दुपारी 3 वाजता एक महत्त्वाची पत्रकार परिषद होती. यावेळी केंद्र सरकारकडून मोठी घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळासह 4 महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. या बैठकीमध्ये दहशतवाद्यांविरोधातील कारवाईचा ॲक्शन प्लॅन ठरल्याची माहिती आहे. थेट जाऊया दिल्लीत, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत. प्रमोदकडून आपण दिल्लीत नेमक्या काय घडामोडी घडतायत जाणून घेऊयात. प्रमोद, अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी दिल्लीत घडतायत, बैठकांचा सिलसिला सुरू आहे, आत्ताचे अपडेट्स.
सुवर्ण, अगदी बरोबर तुम्ही म्हणाला तसा चार बैठका, महत्त्वाच्या बैठका काही वेळापूर्वी आता पार पडलेल्या आहेत. साधारणतः सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 1 वाजल्यापासून पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 7 लोककल्याण मार्ग हे जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी बैठकांचा सिलसिला जो आहे तो सुरू होता आणि तो संपलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर काही वेळापूर्वी केंद्रीय कॅबिनेटची बैठक पार पडली. साधारणतः 20 ते 25 मिनिटं ही बैठक जी आहे ती झालेली आहे. या बैठकीमध्ये जर प्रामुख्याने सांगायला गेलं सुवर्णा, तर पहलगाममध्ये जे मृत झाले होते त्यांना श्रद्धांजली वाहिली गेली आणि जी त्या ठिकाणानंतर सरकारला आता काय करायचं आहे त्या अनुषंगाने साधक बाधक चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये झाल्याची देखील माहिती मिळत आहे.
हां.
दुपारी 3 वाजता केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीनंतर सरकारची पत्रकार परिषद होत असते, त्याचा तसा प्रघात आहे आणि आज देखील ती पत्रकार परिषद होणार आहे.
हो हो हो
केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री जे आहेत अश्विनी वैष्णव ते पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत आणि नेमकं काय काय महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आहेत त्या अनुषंगाने देखील या पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली जाऊ शकते.
ठीक.
त्यामुळं ही पत्रकार परिषद जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. कालपासूनच अनेक बैठका ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत. CCHची बैठक आज सकाळी खरं तर 11 वाजता पहिली बैठक तीच झाली आणि त्या बैठकीमध्ये संरक्षण म्हणजे सरकारच्या सीमेच्या अनुषंगाने काय काय तयारी जी झालेली आहे त्याची माहिती देखील या बैठकीमध्ये दिली गेली.
होय.
त्यामुळं CCHच्या बैठकीची माहिती असेल, CCEAच्या बैठकीची माहिती असेल, CCPAच्या बैठकीची माहिती असेल आणि कॅबिनेटची माहिती, या सगळ्याची ब्रीफिंग जी आहे ती 3 वाजता होणार आहे.
ठीक ठीक ठीक
त्यामुळे 3 वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष लागल्याचं आता बघायला मिळतंय.
ठीक. प्रमोद, काय घडामोडी घडतायत एकंदरीत त्यावर लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.
बैठका ज्या आहेत त्या चारही.
तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे पहलगाम हल्ल्यासंदर्भातलीच. या हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलानं कंबर कसली. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय. या व्हिडिओत आपण युद्धनौका समुद्रात तैनात असल्याचं दिसतंय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ रिलीज केल्यानंतर भारत आता पाकिस्तान विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली.
तर हा व्हिडिओ म्हणजे पाकिस्तानला धडकी भरवणारा आहे असं म्हणावं लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही दलांना कारवाईसाठी फ्री हँड दिलाय, त्यामुळे पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसतंय. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यानं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आहे. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरारनं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली. यावेळी येत्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करणार अशी माहिती असल्याचा दावा अताउल्ला तरारनं केलाय.
Pakistan has credible intelligence that India intends carrying out military action against Pakistan in the next 24 to 36 hours on the pretext of baseless and concocted allegations of involvement in the Pahalgam incident.
या बातमीतले आणखी काही महत्त्वाचे मुद्दे बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारत पुढील 24 ते 36 तासात पाकिस्तानवर लष्करी कारवाई करू शकतो. काय नेमका अताउल्ला तरार यांनी दावा केलाय? पाकिस्तानचे माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्ला तरार यांनी हा दावा केलाय. आम्ही कुठल्याही हल्ल्याला निर्णायक प्रत्युत्तर देणार अशी दरपोक्तीही तरार यांनी केली. पहलगाम हल्ल्याची निष्पक्ष चौकशी करण्यासाठी तज्ज्ञांच्या टीमद्वारे पारदर्शकपणे चौकशी करण्यास तयार असल्याचं तरार म्हणतायत. तर पाकिस्तान स्वतः दहशतवादाचा बळी आहे, त्यामुळे हे संकट आम्हाला समजतं, आम्ही याचा कायम निषेध केलाय असंही तरार म्हणतायत. तर हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढत चाललेला आहे. अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांची कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलंय.
तो उसकी वजह आज इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है। फिक्र करने की ज़रूरत नहीं है। अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं। पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त 10 बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है। पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
तर पाकच्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहेत असं उत्तर अब्दुल्ला यांनी दिलंय. नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे. त्यावर फारुख अब्दुल्ला हे काय म्हणाले बघा.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर है, उनसे पहले है. मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ
नीचे रख लीजिए.
गया था पोखरण, तो उनने वहां कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे जब तक कोई और हमें जोर नहीं करेगा, हम पे पहला वॉर नहीं करेगा. हिंदुस्तान ने कभी भी आक्रमण पहले नहीं किया है, वहीं से आया है और हमने जवाब दिया है. आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है. खुदा करे कि ऐसी बात ना हो.
तर भारतानं कधीच सुरुवातीला हल्ला केला नाही याची आठवणही फारुख अब्दुल्ला यांनी करून दिली. पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद जई खान यांनी एक धक्कादायक वक्तव्यात म्हटले की तो दिवस दूर नाही जेव्हा अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीचा पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल. या वक्तव्यासह त्यांनी भारताला इशारा देताना म्हटले की भारतानं त्यांच्या चित्रपटांमधील काल्पनिक कथा आणि प्रत्यक्ष रणभूमीतील वास्तव्यातील फरक समजून घ्यावा.
दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा. बहुत शुक्रिया.
शुक्रिया जी.
तर जे सामान्य जनतेला धड खाऊ घालू शकत नाही ते भारताला धमक्या देताना दिसत. यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. चर्चेदरम्यान शाहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळलेत. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शरीफ यांनी मारल्यात. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही असं फोनवरून त्यांनी गुटरेस यांना सांगितले. भारताचे हल्ल्याबाबत सर्व आरोप बिनबुडाचे आहेत असं शरीफ म्हणतायत. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे.
तर आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ असंही शहनवाज शरीफ म्हणतायत. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी त्यांनी युएनचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांच्याकडे केली आहे. एकीकडे पाकिस्तान अशी मागणी करतंय तर इकडे पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं कडक पावलं उचलायला सुरुवात केली. पाकिस्तानी नागरिकांना भारतातून बाहेर पडावं लागले. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 786 पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय.
कि जब यहाँ हमला हुआ कश्मीर में, कश्मीर में हमला हुआ, उसकी सज़ा हमें मिल रही है। आए समझ में। मुझे 41 साल हो गए हैं यहाँ, ना माँ है, ना बाप है, ना बहन है, ना भाई है, मेरा कोई ठिकाना नहीं है, मैं बेसहारा हूँ।
बोलता है इसको वापस जाना पड़ेगा। ये 84 में सर इधर आई है और इसका बाप यहीं का था, चाचा भी यहीं का था। वो पार्टीशन से पहले उधर गए थे और पार्टीशन जब हुई तो वो वहाँ ही रह गए।
मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स ख़त्म करके मैं जॉब्स के लिए, इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है।
तर पुढची बातमी बघूयात. या हल्ल्याबाबत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी फारुखचं नाव समोर आलंय. फारुख अहमद हा POK मध्ये लपून बसल्याची माहिती. अहमद लष्कराचा टॉप कमांडर आहे आणि तो पहलगाममध्ये लपून बसल्याची माहिती आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर जो हल्ला करण्यात आला त्यात दहशतवादी फारुखचं नाव समोर येते. तो लष्करचा टॉप कमांडर आहे. तर इकडे या हल्ल्याबाबतचे एक एक अपडेट्स येत असतानाच आणखी एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातल्या एका पर्यटकानं केलाय. आदर्श राऊत असं या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मीरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का, असा प्रश्न त्या संशयितानं विचारल्याचं साम टीव्हीशी बोलताना आदर्श राऊत यांनी सांगितलंय. ला जाऊन आलेले पर्यटक आदर्श राऊत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 26 जण जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहे. खरं तर पहलगाम येथे फिरण्यासाठी जालन्यातील 3 कुटुंब गेलेले होते आणि राऊत कुटुंब जे ते आता जालन्याला दाखल झालेले आहे आणि त्यांचा काही अनुभव आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.
1-1:30 वाजता साधारणतः आम्ही पहलगाम इथे पोहोचलो आणि वरती ते हॉर्सनी किंवा पायी असं घोड्याने किंवा पायी असं जावं लागतं. तर तिथे 5-6 लोक आले आणि त्या 5-6 लोकांपैकी एकाने मला विचारलं, अरे तुम्ही काश्मीरी आहात का? मी म्हणलं नाही, मी तर इथलाच आहे म्हणलं. ते म्हणे, नाही तुम्ही काश्मीरी वाटत नाही, तुम्ही हिंदू आहात का म्हणे. म्हणलं नाही. 1-2 दिवसानंतर जेव्हा आपल्या एजन्सीजनी त्याचे जे स्केचेस रिलीज केले त्यापैकी मला एक माझ्या वडिलांना मी सांगितलं, बाबा हे स्केचेस जे रिलीज केले त्यापैकी एक व्यक्ती मला बोललेला आहे हा. माझ्या वडिलांनी बोलले आपलं कर्तव्य बनतं, आपण एजन्सीजला हे सांगितलं पाहिजे. तर आम्ही तिथं घाबरलेलो होतो, फार तणावाचं वातावरण होतं, आम्हाला परत यायचं होतं. त्यामुळे आम्ही ईमेलद्वारे ती NIA माहिती दिली होती.
Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
तर भारत आणि पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती सध्या आहे. त्यातच आता पाकिस्ताननं रणगाडे भारतीय सीमेच्या दिशेनं पाठवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. खरंच पाकिस्ताननं युद्धासाठी तयारी केली आहे का, याची आम्ही पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया.
पाकिस्तानी रणगाडे भारताच्या दिशेनं चाल करतायत. एकामागून एक असे हे रणगाडे सीमेच्या दिशेनं जात असून पाकिस्तानी आर्मी युद्धासाठी तयार असल्याचा दावा करण्यात आलाय. पाकिस्तानी आर्मी भारतीय सीमेच्या दिशेनं युद्धासाठी पाकिस्ताननं सीमेवर रणगाडे पाठवले. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव इतका वाढलाय की युद्ध कधीही होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्यातच आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत पाकिस्तानी रणगाडे भारताच्या सीमेच्या दिशेनं जात असल्याचं दिसतंय, तसा दावा करण्यात आलाय. दहशतवाद्यांना आणि दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा इशारा भारतानं दिलाय. दहशतवाद्यांना शोधून शोधून त्यांना ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर पाकिस्तान बिथरलाय. त्यामुळे दोन्ही देशांमधील LOC वरही तणाव वाढलाय. पण हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ आताचा आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. व्हिडिओ आम्ही निरखून पाहिला, त्यात रणगाडे वेगानं जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. मात्र हा व्हिडिओ आताचा आहे का या दिशेनं तपास केला, त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात.
पाकिस्तान रणगाडे सीमेकडे नेतानाचा व्हिडिओ जुना आहे. मार्च 2024 रोजी हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय. भारत पाकिस्तान तणावाशी व्हिडिओचा संबंध नाही. युद्धाच्या चर्चेमुळे जुना व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यापूर्वीच हा व्हिडिओ अपलोड केलेला आढळून आला. या व्हिडिओत पहलगाम दहशतवादी घटनेनंतर नियंत्रण रेषेवर भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाशी काहीही संबंध नाही. हा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत पाकिस्तान सैनिक रणगाडे घेऊन भारतीय सीमेच्या दिशेनं चाल करत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.